आपण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याया विरुद्ध जागृत रायगड पोलिसांची बनावट नोट छपाई प्रकरणी कारवाई बारा लाख रुपयांच्या चलनी नोटा जप्त आरोपी जेरबंद अलिबाग मध्ये छापल्या जायच्या बनावट नोटा आरोपी भूषण पतंगे अटकेत रायगड जिल्ह्यातील अलिबाग पोलिस ठाणे बनावट नोट छपाई व व्यवहारात चलन वापर प्रकरणी आज मोठी कारवाई करण्यात आली आहे पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक साळे व टीमनं ही कारवाई अळी इथं जाऊन केली चा कारवाईत चार लाका अधिक चा तपासात एकूण बारा लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत या प्रकरणी आरोपी भूषण विजय पतंगे याला अटक करण्यात आली आहे आरोपी आपण पकडलेले आहेत मोठी कारवाई आपण रायगड पोलिसांनी केलेली आहे काय प्रकरण आहे काल रात्री उशिरा अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने काही एक बनावट नोटे आपले घरी ठेवलेले आहे आ, त्या अनुषंगाने अलिबाग पोलीस स्टेशन इन्चार्ज श्री किशोर ने आपली टीमसोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि तिथे आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे कस्टडीवरून आपल्याला चार साडेचार लाखपेक्षा जास्त जे बनावटी नोट प्राप्त झालेले आहे त्याच्या जवळपास सातशे त्रेचाळीस पाचशे रुपयेचे नोट सतरा दोनशे रुपयेचे नोट आणि चारशे बारा शंभर रुपयेचे नोट असं प्राप्त झालेले आहे याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोटं स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणते ठिकाणेवरून सोर्स केलेले आहे प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटा वाढण्याची बनावट नोटा वाढण्याची शक्यता आहे मॅडम बाजारामध्ये या नोटा व्यवहारात चलनामध्ये आल्या असतील का आणि तसं असेल तर मग जनतेला जागरूकतेबद्दल आपलं पोलीस अधीक्षक म्हणून काय आव्हान असणार आहे आपल्या माध्यमातून मला माझ्या जनतेला हे आव्हान असणार की हे जे नोट आहे हे खूप हाय क्वालिटीचे फेक नोट नाही आहे आप कोणीही जरा थोडं पण लक्ष देऊन बघितलं तर हे फेक वाटतं आहे दिसतं आहे तर मला सर्वांना हे सूचना आहे आव्हान आहे की आपला जराही संशय आला की हे नोट फेक आहे किंवा कसं तर आपण जवळचे बँकात जाऊन तशी खात्री करू शकत आणि त्या नोटाचा पोलिसांच्या निर्देशनात आणून द्या मैम फेक नोट पर जो कार्रवाई रायगढ़ पुलिस ने की है जाबाज़ कार्रवाई है क्या कहेंगे किस प्रकार मामला है कल रात देर अलीबाग पुलिस स्टेशन को एक गोपनीय